रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्या सोबत. शेतात जात असताना काकूला रस्त्यात अडवून पुतण्यानेच विनयभंग केल्याची घटना देऊळगांव राजा तालुक्यातील जुमडा येथे घडली आहे. नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. जुमडा येथील एक पस्तीस वर्षीय महिला सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शेतात जात असताना आरोपी सोपान तेजराव कासार हा बावीस वर्षीय तरुण या महिलेचा पाठलाग करत मागे जाऊन महिलेसोबत अश्लील हरकत केली आहे. यानंतर सोपान कासार याने वाईट उद्देशाने या महिलेला ओढतच जवळच्या शेतात नेले व अमानुष कृत्य केले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे घाबरून गेलेल्या महिलेने ओरडण्यास सुरुवात केली. मात्र आरोपी कासार याने सदर महिलेचा गळा दाबून तोंडात माती फेकली. यावेळी ओरडण्याचा आवाज ऐकून शेतातील विहिरीवर पाणी भरत असलेल्या महिला आवाजाच्या दिशेने येऊ लागल्या. या महिलांना पाहताच आरोपीने घटनास्थळावरून पलायन केले आहे. यानंतर सदर महिलेने देऊळगांव राजा पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आरोपी सोपान कासार यास अटक केली आहे. याबद्दलचा पुढील तपास ठाणेदार सारंग नवलाकार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ राठोड हे करीत आहे. मात्र सख्या पुतण्यानेच काकूसोबत असा घृणास्पद प्रकार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे.
आज सकाळी आठ वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत माझी डी ओ म्हणून ड्युटी होती. मी ड्युटीवर हजर असताना एक महिला जुमडा येथील पीडित महिला पोलीस स्टेशनला आली त्याच्या पतीसह आणि तिने आरोपी सोपान तेजराव कसार यांच्याविरुद्ध रिपोर्ट दिला की ती शेतात एकटी जात असताना ज्वारीच्या शेताजवळ आरोपी याने तीस वाईट उद्देशाने पकडून शेतात ओढले व खाली पाडले असे तिने रिपोर्ट दिला. सदर महिलेच्या रिपोर्टवरून आरोपीविरुद्ध कलम तीनशे चोपन्न पाचशे सहा भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि सदर गुन्ह्यात तात्काळ आम्ही व सोबत पी एस I Sarakh Saheb, driver P C Kakade असे सरकारी वाहन घेऊन जाऊन तिथून आरोपी त्यांच्या आरोपीच्या घरातून अटक केला व पोलीस स्टेशनला आणून आरोपी हलव हवालत बंद केलेला आहे.
रहा कनेक्टेड न्यूज महाराष्ट्राशी केव्हाही कुठेही. यूट्यूबवर सबस्क्राईब करा NEWS MAHARASHTRA या पेजला आणि पाहत रहा न्यूज महाराष्ट्राच्या घडामोडी. NEWS MAHARASHTRA सदैव आपल्या सोबत.